रेती तस्करांचा सहाय्यक पोलीस निरीक्षकावर प्राणघातक हल्ला, बचावासाठी केला गोळीबार. सद्यस्थितीत यवतमाळ जिल्ह्यात रेती तस्करांची दहशत वाढतच असून आज दिनांक 18 डिसेंबर 2025 गुरुवार रोजी महागाव तालुक्यातील वाकोडी वाडी मोरथजवळ रेती तस्करांनी थेट पोलीस अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अवैध रेती वाहतुकीवर कार्यवाही करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर 5 रेती तस्करांनी हल्ला केला. या हाणामारीत महागाव येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंभोरे हे जखमी झाले. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं लक्षात येताच अंभोरे यांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी हवेत गोळीबार केला. महागाव तालुक्यातील मोरथ वाकोडी या ठिकाणी रेती तस्कराच्या मुसक्या आवळण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर माफियांनी हल्ला चढवल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंभोरे यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी 2 राऊंड फायरिंग केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना आज दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी सकाळच्या दरम्यान घडली. यामध्ये गुलाब खाजा शेख हा एक आरोपी जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. SRPF दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले आहे. या घटनेतील आरोपींना पोलिसांमार्फत ताब्यात घेण्यात आली असल्याची माहिती मिळालेली आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. लवकरच आरोपींची नावे समोर येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.